आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
निजामपूर जैताणे येथील जिल्हा परिषद शाळा व उर्दू शाळा येथे श्रमदानातून वृक्षारोपण कार्यक्रम. निजामपूर, दिनांक 14 ऑक्टोबर 2025. जिल्हा परिषद शाळा निजामपूर, जिल्हा परिषद शाळा जैताणे, उर्दू शाळा निजामपूर येथे श्रमदानातून वृक्ष लागवड कार्यक्रम साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम माननीय राधिका फडफले, विभागीय वनाधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, माननीय श्री कौतिक डुमसे, सहाय्यक वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, माननीय श्रीमती सरोज मोरे, वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण साक्री यांचे मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. सदर कार्यक्रमास सामाजिक वनीकरण विभाग साक्री कार्यालयातर्फे श्री रवींद्र मोरे, श्रीमती उषा साळुंखे, श्रीमती सोनल मगरी इत्यादी कर्मचारी, निजामपूर उपसरपंच श्री श्याम पवार, तसेच जिल्हा परिषद शाळा निजामपूर, जिल्हा परिषद उर्दू शाळा निजामपूर येथील ग्रामपंचायत सदस्य ताहिर बेग मिर्झा, पत्रकार साहिल सय्यद, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शालेय कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. सामाजिक वनीकरण कार्यालयामार्फत आलेल्या श्रीमती उषा साळुंखे यांनी विद्यार्थ्यांना वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, वृक्ष संगोपन, वन्यजीवांचे संरक्षण करणे आवश्यक असल्याचे सांगितले. वन्यजीवांविषयी माहिती देऊन विद्यार्थ्यांची प्रश्नोत्तर स्वरूपात संवाद साधला. कार्यक्रमाच्या शेवटी पर्यावरणविषयी प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 1849797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.